नमस्कार मित्रांनो, Viral Indian या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राचं वातावरण आरक्षणाच्या प्रश्नामुळे अगदीच ढवळून निघालेलं आहे. वेगवेगळे समाज हे आरक्षणाच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मराठा समाजाचा ओबीसी आरक्षणात समावेश करण्यात यावा यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण केलं, त्याचबरोबर अनेक आंदोलनं देखील केली. जालन्याच्या अंतरवाली सराटीतून सुरू झालेल्या त्यांच्या या लढ्याला संपूर्ण महाराष्ट्रातून खूप मोठा प्रतिसाद मिळाला. जरांगे पाटील मराठा नेता म्हणून समोर आले. आपल्या आंदोलनातून त्यांनी सरकारच्याही अगदी नाकी नऊ आणून सोडलं. लोकसभा निवडणुकीतही जरांगे फॅक्टरमुळे सरकारला मोठा फटका बसल्याचं दिसून आलं. मात्र आता जरांगे पाटलांच्या याच मागणीला विरोध करण्यासाठी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण नको या मुद्द्यावर आता ओबीसी समाज देखील तीव्र आंदोलनाच्या भूमिकेत दिसत आहे. आणि यातच एक महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे Laxman Hake. Laxman Hake हे ओबीसीच्या मागणीसाठी उपोषण देखील केलेले आहेत. त्यांनी अगदीच अंतरवाली सराटीपासून चार किलोमीटर अंतरावर जाऊन वडीगोद्री या ठिकाणी उपोषण केलेलं आहे आणि त्याला देखील सरकारने आश्वासन देऊन थंड केलेलं आहे. आता आपण जाणून घेऊया की नेमके Laxman Hake हे आहेत तरी कोण. तर Laxman Hake हे मूळचे सांगोला तालुक्यातील झुंजारपूर गावचे रहिवासी. पुणे विद्यापीठातून त्यांनी एम एचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर काही काळ त्यांनी फर्ग्युसन महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून देखील काम पाहिलं. Laxman Hake हे धनगर समाजातून येतात. त्यांच्या पत्नी विद्या हाके या देखील प्राध्यापक आहेत. Laxman Hake हे मागासवर्गीय आयोगाचे सदस्य आहेत. ओबीसी संघर्ष समी सेनेचे अध्यक्ष आहेत. यासोबतच O B C V J N T जनमोर्चाचे कार्याध्यक्षपदावर देखील काम पाहिलं आहे. वेगवेगळ्या आंदोलनामुळे ते नेहमीच माध्यमांमध्ये चर्चेत आले. त्यातल्या त्यात पुण्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर पोतराजच्या वेशभूषेत केलेलं हाकेंचं आंदोलन तर चांगलंच गाजलं होतं. ओबीसी नेता असल्यासोबत गेल्या विधानसभेपासून Laxman Hake यांनी राजकारणात देखील एंट्री केली. दोन हजार एकोणीसला Laxman Hake यांनी सांगोला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. शेकापचा बालेकिल्ला असणारा सांगोला विधानसभा मतदारसंघ शिवसेनेच्या शहाजी बापू पाटलांनी बाजी मारली. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत Laxman Hake हे शहाजी बापूंना टक्कर देतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे.
दोन वर्षापूर्वीच म्हणजे शिवसेना फुटीनंतर तीन ऑगस्ट दोन हजार बावीसला Laxman Hake यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करत शिवबंधन बांधलं. मात्र ठाकरे गटात असूनही Laxman Hake यांनी पक्षाविरुद्ध, महाविकास आघाडीविरुद्ध बंड करत माढा लोकसभा लढवली. लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरताना हाके महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वेशभूषेत जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले होते. हा मतदारसंघ शरद पवार गटाकडे होता. त्यामुळे Laxman Hake यांनी अपक्ष निवडणूक लढवली. मात्र त्यांना या निवडणुकीत मात्र पाच हजार एकशे चौतीस मतं मिळाली. दरम्यान आता Laxman Hake हे ओबीसी नेते म्हणून समोर आले आहेत. त्यांच्या उपोषणस्थळी अनेक नेत्यांनी भेटी दिल्या होत्या. मराठा आरक्षणाचा ओबीसीत समावेश नको या मुद्द्यावर ते ठाम आहेत. सगळे सोयरेबाबतच्या निर्णयाची अंमलबजावणी झाल्यास केवळ ओबीसीच नाही तर अनुसूचित जाती व जमातींच्या आरक्षणाला देखील धोका आहे, असं Laxman Hake यांचे म्हणणे आहे. मुख्यमंत्र्यांच्या सहमतीने ओबीसी संपविण्याचा शासनकर्त्यांचा घाट आहे, असा आरोप देखील Laxman Hake यांनी केला. त्यामुळे आता सरकारवर दोन्ही समाजांच्या मागण्यावर काय तोडगा काढतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर मित्रांनो, ही होती माहिती Laxman Hake यांच्या जीवनाबद्दल. तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच अशा नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.